आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांची बदली झाल्याने नव्याने येणारे मुख्याधिकारी कधी येणार याकडे कर्जतकरांचे लक्ष लागले होते. अखेर देगलूर येथून बदली होऊन आलेले कर्जत नगर परिषदेचे नवे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी आज आपला पदभार स्वीकारलाय. पदभार स्वीकारताच त्यांनी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत शहरातील विविध समस्या तसेच नगर परिषद व्यवस्थापन या संदर्भात त्यांनी प्राथमिक चर्चा केली. तसेच अधिकाऱ्यांना त्यांनी प्रलंबित कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचनाही दिल्यात. त्यामुळे पदभार स्वीकारताच नवे मुख्याधिकारी कामाला लागल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासनाच्या वतीने प्रभावी उपाययोजना केल्या जातील. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी तातडीने कार्यवाही केली जाईल. तसेच नागरिकांनी प्रशासनासोबत सहकार्य करून शहराच्या विकासात योगदान द्यावे असे आवाहनही त्यांनी केले.
मी आजच कर्जत नगर परिषद येथे रुजू झालो आहे. आत्ता मी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन त्यांच्या सर्वांची ओळख करून घेतलेली आहे. आता यापुढे मी शहराची थोडीशी माहिती घेईल, काही समस्या आहेत, काही प्रोजेक्ट्स आहेत, त्या सर्वांची माहिती घेईल आणि त्यानंतर आपण त्या समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना आणि त्याचं नियोजन करू.
दरम्यान वैभव गारवे यांच्या कार्यकाळात त्यांच्यावर निष्क्रियतेचे गंभीर आरोप झाले आहेत. शहरातील मूलभूत समस्या सोडवण्यात ते अपयशी ठरले होते. त्यातूनच कर्जत शहर बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून एक मोठे आंदोलन पालिका प्रशासनाविरोधात उभे राहिले होते. या समितीच्या माध्यमातून शहरातील समस्या तसेच त्या कशा सोडवल्या पाहिजेत याच्या उपाययोजना देखील तत्कालीन मुख्याधिकारी वैभव गारवे यांना दिल्या होत्या. मात्र आश्वासन देऊनही त्या उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्यामुळे नव्याने आलेले मुख्याधिकारी प्रलंबित प्रश्न कर्जत शहर बचाव संघर्ष समितीच्या सोबत चर्चा करून मार्गी लावतील अशी आशा नागरिकांना आहे. तानाजी चव्हाण यांची नियुक्ती यामुळे नागरिकांमध्ये नव्या बदलाची अपेक्षा निर्माण झाली आहे. त्यामुळे आता नव्या मुख्याधिकाऱ्यांचा कारभार कसा राहतो याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे.